पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत असणारी गावं प्रचंड प्रमाणात आहे, स्टाफ थोडका, या सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत. परंतु तरी देखील पूर्वीच्या कालखंडामध्ये जो पोलिसांचा वचक आणि दरारा होता तो आज थोडासा आम्हाला कमी झालेला दिसतो. तो या अर्थानं की आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. आम्हाला मी जे सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला ती बंधन आहे की कोणी उठला तुम्ही दोन फटके मारले तर लगेच शूटिंग काढतो आणि लगेच पोलिसांचा अत्याचार आहे, पोलिसांकडनं अन्याय चालू आहे अशा पद्धतीने. परंतु आता आपलं पोलीस स्टेशन अगदी निवांत डोंगरावरती गेलेलं आहे. सगळीकडेच काय सीसीटीव्ही आहेत असं नाही. आमचं सगळ्यांचं म्हणणं एक आहे की त्या माळावरती एका बाजूला नेऊन ठराविक तरुण मुलं टार्गेट आहे, मग त्याच्यात बाहेरचे असतील आणि आमच्या गावातले सुद्धा काही मुलं आहेत, निबार जर त्यांच्या लावण्या तिथं जाऊन हल्ल्या कोणी गावकरी तुम्हाला मध्यस्थी येणार नाहीत, बोलणार नाहीत. आणि काही मंडळींची नाही म्हणलं मारत नका नेऊ, पण एखादा आरोपी गावातनं हातातनं बेड्या घालून जरी मिरवला ना तरी एक वेगळी दहशत असते. तुम्हाला मारायला बंधनं असते, पण हातात बेड्या घालून गावामध्ये मिरवायला काही बंधन नाही आहे साहेब. या गोष्टी जर आपण काही केल्या तर निश्चित प्रकारे थोडासा तरी वचक बसू शकतो, थोडी दहशत बसू शकते. आणि आता काय झालेलं आहे, पोलीस स्टेशन बाहेर गेलेले आहे. तुम्ही म्हणता आम्ही त्यांना स्पॉट दिलेत आपल्या पोलीस डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांना, पण ते काय करतात, चौकात ज्याला स्पॉट दिलेला आहे तो कधीतरी येतो, एखादा सेल्फी घेतो, मोबाईल फोटो काढतो आणि तुम्हाला पाठवतो. तुम्हाला असं वाटतं दिलेल्या पोलिसाला त्या ठिकाणी तो बिचारा बसून काम करतोय, पण अक्षरशः तुम्ही आला तर मंचरचा चौक असेल किंवा गजबजलेली वस्ती लक्ष्मी रोड असेल, दिवसभरात किमान चार सहा आपल्या पेट्रोलिंगच्या गाड्या फिरल्या, जर वर्दीतली माणसं आली तर एक दहशत राहते. किमान काही लोक तरी गावामध्ये आपली सातत्यानं फिरत राहावी. रात्री मला आठवतं एक दोन वर्षापूर्वी मोटारसायकल फिरायच्या, त्याला सायरन बसवलेले होते, लहान दिवे होते. आम्ही म्हणायचं की याच्यामुळे चोर जागे होते, पण एक वेगळी दहशत असायची. जरी चोरी करायला कोणी आलं तर पोलिसांची गस्त आहे, पेट्रोलिंग आहे, चोरी करणारा सुद्धा पळून जायचा आणि पोलीस कधी येतील याचा नियम नसल्यामुळं किमान थोडंसं जागरूकता लोकांमध्ये होते आणि ज्या आरोपींमध्ये सुद्धा थोडीशी दहशत निर्माण झालेली होती. ते पुन्हा एकदा सुरू करावं. त्या जर गाड्या मोटारसायकल रात्रीच्या दोन तीन चक्रा जरी पहाटे तीन चारच्या दरम्यान जे काय लोकांच्या झोपेचे पिरियड असतात आणि चोरी करणाऱ्यांचे ती एक ठरलेली वेळ असते, त्या वेळेत जरी गावामध्ये फिरला तर दहशत निर्माण होईल. आणि आता काय झालं, आपण प्रत्येक वेळेला ठीक आहे परप्रांतीय आहेत नाही म्हणत नाही मी, परंतु त्यांचं प्रमाण जे आहे पन्नास टक्के, त्यात आपले स्थानिक सुद्धा काही असे बेकार तरुण आहेत त्याचंही प्रमाण पन्नास टक्के, त्याच्यात कुठल्या जाती धर्माचा पंथाचा नाही.
आमचीच मुलं आहेत, गावचीच आहेत, पण ती व्यसनाच्या अधीन गेलेली आहेत. काही काम नाही, धंदा नाही, हातात काहीच नाही. अशाही मुलांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि अनेक वेळा ओळखीच्याच ठिकाणी या प्रसंगाला सामोरं आपल्याला जावं लागतं. त्यामुळे अशा काही प्रकार घडू नये म्हणून जाधव साहेब, आपण एखादं विकास काम बाजूला ठेवा, एखाद्या ठिकाणी नाही काम झालं तरी चालेल, पण मागे मी सांगितलं होतं नवरात्र गणेशोत्सव होते, सीसीटीव्ही प्राधान्यानं बसवा. जरी समजा एखादी घटना घडून गेल्यानंतर आपल्याला काहीच त्याचा सुगावा आरोपीचा लागणार नाही असं होता कामा नये. किमान आरोपी कुठून आले, कुठं गेलेत, काय झालेत याचा तरी माग थोडासा आपल्याला त्याच्यातनं काढता येतो. आणि एखाद्या दुसऱ्या आरोपीपर्यंत जर तुम्ही पोहोचला तर त्याची लिंक कुठे आहे त्याचा थोडासा आपल्याला पाठपुरावा करायला बरं होतं. त्यामुळे तातडीनं तो निर्णय घ्या आणि सीसीटीव्ही किमान गावातल्या प्रमुख ठिकाणी काही जाणाऱ्या वस्त्यांच्या रोडला असे बसवावेत ही एक विनंती करतो. आणि जी पोलीस चौकीची आमची मागणी साहेब, आम्ही गेले वर्षभरापासून आपल्याकडं पत्रव्यवहार आम्ही केलेले आहे. आणि जाधव साहेब, तुम्ही तो एक ओटा बांधलाय, आमच्या दोघांनाही आपल्याला विनंती असेल का पलीकडनं मंदिर आहे आणि अलीकडं ओटा आहे, तिथे आधीच अरुंद रस्ता आहे, जर डबल गाडी पास व्हायची म्हणलं तर जाणार नाही. म्हणजे आपल्या पोलीस चौकीनं आणखी काहीतरी वेगळं अडथळा निर्माण होऊन गावात ट्रॅफिक जाम होण्यापेक्षा आमची विनंती आहे, पलीकडच्या बाजूला जिल्हा परिषदची मोकळी जागा आहे, अगदी त्या मराठी शाळेच्या बाजूला मोठी जागा आहे मोकळी, त्या मोकळ्या मैदानात जर तुम्ही केलं, आता बाळासाहेब गेलेत पण ती जागा वळसे पाटलांच्या शिक्षण संस्थेला दिली होती तीस वर्षाच्या करारानं, तो करारही आता संपलेला आहे. तुम्ही त्यांच्याशी बोलला तर बरीचशी जागा मोकळी आहे, जिल्हा परिषदचं पटांगण आहे, तुम्हाला अगदी तिथे जो स्टाफ राहील त्याला संडास मुतारीची व्यवस्था करता येईल, कुठून गाड्या पकडून आणल्या तर ते लावायलाही जागा होईल. म्हणजे ती जागा आपली जिल्हा परिषद मालकीची आहे साहेब, त्या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करावे आणि तिथं पोलीस चौकी करावी. आणि नाही म्हणलं तरी मंचरमध्ये जो सेन्सिटिव्ह पॉईंट आहे तो छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक हाच आहे. आणि जे काही थोडेफार कुणाही वाईट वाटून घेऊ नका, पण अलीकडं तुम्ही जो गांजाचा याचा सातत्यानं आपण उल्लेख करतो, जे काय थोडंफार चालतं हे त्या भागातून जास्तीचं म्हणजे जुन्या कालखंडापासून त्या परिसरामध्ये एरियामध्ये चालणाऱ्या गोष्टी आहेत. थोडीशी तिथं पोलीस चौकी आली आणि ती तातडीनं जाधव साहेब म्हणे कंटेनर आणून बसवा, एखादी टपरी किंवा पत्र्याचं शेड करा, काही करा, पण जर लवकरात लवकर केलं आपण तर गावात पोलीस आहेत, गावात चौकी आहे, ही तरी किमान प्रत्येकाला त्या ठिकाणी जाणीव होईल आणि लोकांनाही वाटेल की इथे कोणीतरी आधाराला आहे. त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि आपण सुद्धा सगळ्या मंडळींना एक विनंती, आता सरपंच तुम्ही बोललात तसं जरी तुम्ही समजा एखाद्याला कुणाला नेऊन ठेवलं काय केलं, आपण कुणीही मंडळींनी पुढारी म्हणून बाळासाहेब आपण त्याला सोडवायला जाऊ नये.
आता अनेक वेळा होतं असं की परवाच आमचा बाणखेल्यांचा एक मुलगा, आपल्या अरुण नानांचाच पुतण्या आहे, रात्री पावणे बारा वाजता औषधं न्यायला गावात आला. औषधं घेत असताना गावातलीच इथंच राहणारी आहेत, गावचीच आहेत स्थानिक, दोघं तिघं गांजा पेलेले, दारू पेलेले, हातात सुरी ब्लेडची पानं घेऊन त्याला अडवलं, मारहाण केली. तो बिचारा सगळे हत्यारं पाहून दहशतीनं गप्प बसला, काही बोला नाही. म्हणजे त्याची स्कूटी हिसकावून घेतली, मोबाईल, हातातलं घड्याळ घेतलं आणि पळून गेले. नंतर घरचे सगळी मुलं आली, पाहिली, त्यांना ओळखलं, पोलीस कंप्लेंट दिली. आपले पोलीस म्हणतात कालच यांना आम्ही सोडले, आम्ही तरी किती वेळा हात आणून ठेवायचं. आता हा काय सांगण्याचा हे होऊ शकत नाही. काल सोडलं काय, रोज आणून तुम्ही ठेवले काय, गुन्हेगार ते गुन्हेगार आहेत. रात्री जर बारा वाजता गावामध्ये एखादा औषध आणायला